आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. Malhari मार्तंडाने मणिमल्ल दैत्यांचा वध केला होता. हेच मणिमल्ल दैत्य शेतकऱ्यांच्या राशीला आले आहेत. त्यांचा नायनाट होऊन शेतकऱ्यांना न्याय दे असे साकडे आपण मल्हारी मार्तंडाला केले आहे, असे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शेतकरी आक्रोश मोर्चाच्या वेळी सांगितले. महाविकास आघाडीच्या वतीने खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार सुप्रिया सुळे, आमदार संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पुरंदर तालुक्यात शेतकरी आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. जेजुरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शहरातून मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जेजुरी गडाच्या पायथ्याशी जाऊन कुलदैवत खंडोबा देवाचे दर्शन घेऊन भंडाराची उधळण केली व देवाला साकडे घातले. जेजुरी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बोलताना डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांच्या कांद्याची निर्यात बंदी उठवावी, शेतकऱ्यांच्या दुधाला सरसकट दरवाढ व्हावी, मुख्यमंत्री त्यांच्या अभियानाला शिरूर लोकसभा मतदारसंघातून करणार आहेत. त्यांनी माझ्याबाबत गंभीर दखल घेतली आहे. मुख्यमंत्र्यांनी कांद्याची निर्यात बंदी उठवण्यासाठी केंद्र सरकारकडे ठाम भूमिका मांडावी, दुधाला सरसकट दरवाढ द्यावी, तसेच शेतकऱ्यांना दिवसा थ्री फेज वीज द्यावी. असे त्यांनी केले तर मी स्वतः शिरूर लोकसभा मतदारसंघात त्यांचे स्वागत करेल. मोदी सरकारचा विकासाचा रथ जेथे तेथे जातो तेथे शेतकरी दंडुके घेऊन हा रथ पळवून लावत आहेत, तर आमच्या शेतकरी आक्रोश रथाचे सर्वत्र मोठ्या संख्येनं स्वागत होत आहे, असे त्यांनी बोलताना सांगितले. यावेळी पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे माणिकराव झेंडे पाटील, डॉक्टर रामदास कुटे यांची भाषणे झाली. या शेतकरी आक्रोश मोर्चामध्ये खासदार सुप्रिया सुळे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार संजय जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष माणिकराव झेंडे पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदाम आप्पा इंगळे, दत्ता चव्हाण, हेमंत कुमार माहूरकर, जेजुरी उद्योजक संघाचे अध्यक्ष डॉक्टर रामदास कुटे, रवींद्र जोशी, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रदीप पोमण, महाविकास आघाडीचे प्रवक्ते नंदकुमार जगताप, सुनीता कोलते, सचिन सोनवणे, हेमंत सोनवणे, अजिंक्य देशमुख, राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस जयदीप बारभाई, ND Jagtap, Ishwar Darekar, Bandukaka Jagtap, Balasaheb Bhintade, Raosaheb Pawar, शिवसेनेचे अभिजित जगताप, किरण दावलकर व मोठ्या संख्येने महाआघाडीचे पदाधिकारी मोर्चात सहभागी झाले होते. प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
असेल आणि पुरंदर तालुका शिवसेना या तिन्ही अध्यक्षांच्या वतीने खूप मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, कारण पुरंदरच्या सर्वसामान्य जनतेला आज त्याच्यामध्ये शेतकरी असेल, सर्वसामान्य तरुण असेल, सासवड जेजुरी शहरामधील शहरीकरणामध्ये वाढत असलेला सर्व नागरिक असेल, प्रत्येकाच्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश समाज मनामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि तुम्ही आम्ही सर्वजण बघतो आहोत की आज इंडस्ट्रीची जीएसटीच्या माध्यमातून, टॅक्सेशनच्या माध्यमातून काय परिस्थिती आहे. सर्वसामान्य तरुण रोजगारासाठी भटकतायत आणि कोणी काही स्टेटमेंट रोजगाराच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी करतंय आणि केवळ बेरोजगारी त्या ठिकाणी वाढत चालली आणि कॉन्ट्रॅक्ट आणि कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी एजंटगिरी मोठ्या प्रमाणावरती या संपूर्ण देशामध्ये चालू आहे, महाराष्ट्रामध्ये चालू आहे. मी या ठिकाणी जास्त बोलण्यापेक्षा तुम्हा सर्वांना डॉक्टर अमोलजी कोल्हेंचे विचार आदरणीय
पद्धतीनं मल्हारी मार्तंडानं मणी आणि मल्लाचा वध केला होता, या दैत्यांचा ज्या पद्धतीने वध केला होता, तसं आमच्या शेतकऱ्यांच्या राशीला सध्या कांद्याची निर्यात बंदी आली आहे आणि दुधाचे पडलेले दर आले. हे मणी आणि मल्ल सध्या आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या राशीला आले. आणि या मणिमल्लांचा जर वरचा जर हे बघत असू तर या पद्धतीनं यांचा नायनाट हो आणि हा नायनाट होऊन कांद्याची निर्यात बंदी उठवली जावी, सर्वसामान्य दूध उत्पादक शेतकऱ्याला त्याचा हमीभाव मिळावा, शेतमालाला हमीभाव मिळाला. कारण दुर्दैव हे की अजून राज्य सरकार आणि केंद्र सरकारला याविषयी जाग आली नाही. आता माननीय मुख्यमंत्री महोदयांचा पुढे होर्डिंगवर फोटो बघितला, माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांचं अभियान शिरूर लोकसभा मतदारसंघातून सुरू करतायत. याच्यावरून कळतंय शेतकरी आक्रोश मोर्चाची किती गंभीर दखल हे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतली. ही गोष्ट समोर येते. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हेच सांगतो, माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मनापासून स्वागत करेल. जर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कांद्याची निर्यात बंदी उठवण्यासाठी केंद्र सरकारकडे ठाम भूमिका मांडली, जर त्यांनी दुधाला सरसकट 5 रुपये अनुदान दिलं आणि जर त्यांनी बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईन दिली तर मी स्वतः त्यांच्या स्वागतासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये थांबेल. आणि हा शेतकऱ्यांचा जो आक्रोश ठिकठिकाणी बघता दादा, काका बघितलं तुम्ही, ती कुठली गाडी येते? भाजप सरकारची कुठली गाडी येते? मोदी सरकारची गाडी. माझ्या भावाचा फरक हाच आहे की जेव्हा मोदी सरकारचा विकास रथ येतो, लोक दंडुके घेऊ घेऊ ते गाडीला पळून लावतात आणि शेतकरी आक्रोश मोर्चा येतो तेव्हा इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही त्याचं स्वागत करताय. इतक्या मोठ्या संख्येनं या शेतकऱ्यांच्या वेदना, हा शेतकऱ्यांचा आक्रोश केंद्र सरकारपर्यंत आणि राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता, आपल्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे, मी स्वतः तुमच्या खांद्याला खांदा लावून या संघर्षात शेवटपर्यंत उभे राहू हे तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
शिवरायांच्या जन्मभूमीतून सुरू झालाय. खरं तर गेले 5 वर्ष शेतकऱ्यांना अत्यंत दैन्यावस्था आली आहे.
कांद्याबद्दलची धोसड भूमिका केंद्र सरकारची शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आणते. खरं तर ज्यावेळी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री होते त्यावेळी कांद्याचे भाव वाढत होते आणि म्हणून संसदेमध्ये काही खूप मोठा प्रश्न गदारोळ झाला होता. त्यावेळी साहेबांनी सांगितलं होतं की माझ्या शेतकऱ्याला जर चार पैसे मिळणार असतील तर कांद्यावरती निर्यात बंदी लादणार नाही. आणि आज उलट होत आहे. एका बाजूला निर्यात शुल्क 40% वाढवलं जात आहे, दुसऱ्या बाजूला निर्यात बंदी केली जाते. कांदा हे नाशवंत पीक आहे. पुणे जिल्ह्यातला बराचसा शेतकरी बांधव कांद्याच्या पिकावरती त्याचा उदरनिर्वाह चालत असतो. अशा कांद्यामुळं पुणे जिल्ह्यातलाच नव्हे तर महाराष्ट्रातला शेतकरी सोयाबीनच्या निमित्तानं, कापसाच्या निमित्तानं उद्ध्वस्त झालाय. दुधाच्या बाबतीमध्ये देखील 5 रुपयाचं अनुदान केवळ शासकीय दूध संघांच्या जे कलेक्शन होत आहे त्यांना मिळत आहे. खरं तर हे सगळ्यांनाच मिळालं पाहिजे, कारण जवळपास 90% आमचे शेतकरी बांधव हे खाजगी दूध संस्थांना दूध घालताय आणि हा उद्ध्वस्त झालेला शेतकरी त्याचा आक्रोश मांडण्याचं काम या मोर्चाच्या निमित्तानं होत आहे. खरं तर
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.